साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आलीये Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतीये Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात भाग 36. आज दुपारपर्यंत त्याची कामं संपवून क्षितिज फॅक्टरीतून लवकर निघालेला. त्या डोंगरावरील मंदिरावर तिला सांगितलेल्या वेळेच्या आधी जे पोहोचायचं होतं आणि तिथे पोहोचल्यावर कारमधून उतरताच तो विल्यमला म्हणाला, विल्यम, तुला कल्पना आहे का की आपण आज अचानक इथं का आलोय? नाही सर, I think तुम्हाला इथं यायला आवडतं म्हणून आलो असू. Am I right? मी अवनीला बोलावलं इथं. माहीत नाही ती येणार आहे का. एक मन म्हणतंय ती नक्की येईल आणि दुसरं मन म्हणतंय, पण त्या काय म्हणाल्या होत्या, ती नाहीच येणार असं बोललेली रे. तो उपहासाने हसत खाली पाहत बोलला. मग आता सर? तरीही मी वाट बघणार आहे तिची. इवन मी तिला सकाळी बोललोय की हवं तर तिच्यासाठी कार घेऊन तुला पाठवतोय. विल्यम, एवढं माझं काम करशील? मला? ओ नाही, म्हणजे सर मी जायला तयार आहे, पण त्या येतील का? तू जाऊन तर पाहशील ना? ओके, तुम्ही काळजी घ्या स्वतःची, मी आलोच, म्हणत विल्यम पुन्हा कारमध्ये बसून घरी जायला निघाला. इकडं अवनीनं उगाचच स्वतःला कामात बिझी करून घेतलेलं अन बॅक ऑफ the mind त्याने सकाळी बोलावलंय हे सुद्धा तिच्या डोक्यात कंटिन्यू चालू होतं. मी का जाऊ? मी नाही जाणार आहे. मी गेले म्हणजे त्यांचा उगाच गैरसमज होणार. मी मस्त समजावायला तयार आहे, पण समोरच्या माणसानं समजूनच घ्यायचं नाही असं ठरवलं असेल तर जाऊ दे, बसू दे वाट पाहत, मला काय करायचंय. ती स्वतःशीच म्हणत होती आणि पुढच्या क्षणाला तिचंच मन म्हणू लागलं, बापरे, वाट पाहत बसू दे हे खरंय, पण अंधार झाला तरीही ते तिथंच वाट पाहत बसले तर त्यांचा काय भरोसा? मनाला येईल ते करत राहतात, स्वतःच्या मर्जीचे मालक आहेत ना ते. काय नसता उद्योग आहे, मी का विचार करते त्यांचा? अगदी रात्रभर बसू दे तिथेच. नको नको, हे काय बोलते मी, तिथं रात्रीची श्वापदं फिरतात, उगाच त्यांना काही केलं म्हणजे?
का असं जीवाला घोर लावत आहेत ते? तुमची श्रीमंती आणि तुमचे नखरे तिकडे तुमच्या आईबाबांना दाखवा ना. तिची मनातून नुसती घालमेल चाललेली. एक मन म्हणत होतं जावं आणि एक मन म्हणत होतं नको. पण जर आपण त्यांना भेटायला गेलो तर तिथं आणखी काय होईल हे सांगता येणार नव्हतं. त्यांना वारंवार नाही म्हणायलाही आता तिला जीवावर येऊ लागलेलं आणि नाही जावं तर ते एकटेच तिथं बसतील ही भीती आता तिला छळत होती. जाऊन एकदाच यावेळी जरा प्रेमाने समजावावं का त्यांना? मग तरी ऐकतील का ते माझं? माझा विचार करतील का बंद? विल्यम म्हणाली की ते समजावलं की ऐकतात, मग जाऊन एकदाच समजावलं म्हणजे कायमचा बंदोबस्त होईल, पुन्हा पुन्हा तेच नाही सुरू राहणार. आज तिनं लवकरच झाडून कामं वगैरे करून घेतलेली. एका बाजूला नाही जायचं म्हणत होती आणि एका बाजूला काम राहू नये म्हणून कामही आवरत होती. एक क्षणाला सगळी कामं झाली आणि ती फ्रेश होऊन आली आणि आरशासमोर तयार होऊ लागली. तिचा तिच्याच विचारांवर आणि मनावर बंद राहिला नव्हता. तिलाच कळत नव्हतं जायचं नाही म्हणत असताना ती आवरत का होती. त्यांना असं भेटायला जायचं या विचाराने मनात प्रचंड भीती दाटू लागलेली. अजूनही तिचं ठाम असं मत होतच नव्हतं. आवरून बाहेर आली असेल एवढ्यात विल्यम वाड्यात शिरला आणि त्याला आलेला पाहून तिला प्रचंड हायसं वाटलं. विल्यम साहेब, बरं झालं तुम्ही भेटलात. थोडं बोलायचंय तुमच्याशी, इकडं या ना, म्हणत ती त्याला बाजूला घेऊन आली. काय बोला ना. ते कुठे आहेत? ते म्हणजे सर तर डोंगरावरल्या मंदिरात गेलेत. तुम्हाला आधीच माहिती आहे ना, मग तरी का विचारताय? हो, ऐका ना विल्यम साहेब, तुम्ही म्हणालात ना ते समजावलं की तुमचं ऐकतात. तुम्ही समजावून सांगा ना त्यांना एकदा माझ्या वतीने, तुमचं ऐकतील ते. आणि काय समजावून सांगू मी? अहो ते कसं सांगू, मला मंगळ आहे. मंगळ असला की समोरच्या व्यक्तीलाही याचा त्रास होतोच, अगदी जीवालाही धोका होऊ शकतो. ते इतके चांगले आहेत, पण तुम्ही सांगा माझ्यामुळे त्यांना काही झालं तर मला कसं वाटेल? मला नाही ना हे आवडणार. तुम्ही समजावा ना त्यांना की कशाला हे उगाच प्रेमाचं खूळ डोक्यात घेतलंय, ते काढून टाका बरं म्हणाव. अवनी मॅम, तुम्ही स्वतःच का नाही समजावत त्यांना? आताही ते तुमची वाट पाहत बसलेत त्या मंदिरात आणि तुम्ही गेला नाहीत ना तर त्यांना खूप वाईट वाटेल. मी त्यांना समजावण्याचा प्रयत्न एकदा नाही दोनदा केलाय, काहीच फायदा नाही झाला. ते त्यांच्या डोक्यातलं खूळ काढून टाकायलाच तयार नाहीत तर. हा शेवटचा ट्राय करा. त्यांनी मला तुमच्यासाठी कार घेऊन पाठवलंय, निघायचं का?
अहो पण आता बाबांना काय सांगू? त्यांनाही काहीतरी सांगावं लागेल. पण ते ऐकतील का? नाहीतर तिथं जाऊन काहीतरी भलतंच व्हायचं. काही होणार नाही असं. तुम्ही अगदी शांतपणे प्रेमाने समजावा त्यांना, ऐकतील ते. ठीक आहे, मी बाबांना सांगून आले काहीतरी. या मग तुम्ही, मी आहे कारमध्ये, म्हणत विल्यम पटकन कारजवळ आला आणि अवनी क्षणभर तिथेच विचार करत राहिली. काय होणार होतं आज तिलाही माहिती नव्हतं. तिला हातात आलेलं हरवूही वाटत नव्हतं आणि त्याला त्रासातही पाहायची इच्छा नव्हती. त्या द्वंद्वात ती बाबांना मैत्रिणीकडे जाते असं काहीसं सांगून कारजवळ आली. 4चे 5 होत आलेले आता घड्याळात. तिचीच वाट पाहणारा क्षितिज मनगटावरील घड्याळात पाहत होता. मध्येच इकडून तिकडे अस्वस्थपणे फिरत होता. ती आली नाही तर या विचाराने त्याच्या मनात प्रचंड वादळ उठत होतं. तो अशा ठिकाणी थांबलेला जिथून खाली विल्यम आणि ती आली की लगेचच कळेल. आणि एक क्षणाला कार येऊन थांबल्याचं त्यानं पाहिलं तसं त्याचं हृदय जोराने धडधडलं. कारमधून एकटा विल्यमच उतरतो का ती सुद्धा उतरते हेही तो अगदी आतुरतेने पाहत होता. आणि एवढ्यात पाठीमागच्या साईडने अवनी बाहेर आल्याचं त्याला दिसलं आणि त्याच्या गालात मोठा स्मित पसरलं. एक मोठा सुस्कारा सोडून तो तिथं जाऊन लपला जिथं तिची बसायची आवडती जागा होती. विल्यम, तुम्ही पण चला ना माझ्यासोबत, त्यांना समजावायला मदत करा, ती अगदी चिंतातूर होऊन म्हणाली. अहो असं काय करताय अवनीताई, जा तुम्ही, आज सगळं क्लिअर करून घ्या. ठीक आहे, म्हणत तिनं वर एक नजर डोंगरावर पाहिलं आणि ती पायऱ्या चढू लागली. अवनी काही वेळात वर आली आणि मंदिरात गेली. महादेवाचं दर्शन घेतलं आणि क्षितिजला पाहतच ती त्या ठिकाणी आली जिथे तिची आवडती जागा होती. पण तो काही तिथं दिसत नव्हता. इथंच बोलावलंय, मग आता हे कुठं जाऊन बसलेत? आता कुठं शोधायचं मी त्यांना? यार मी येऊन चूक तर नाही ना केली? खूप भीती वाटते मला आता. त्यात ते विल्यमही आले नाहीत त्यांना समजवायला. तेही त्यांचेच नोकर, माझं का ऐकतील म्हणा. ती क्षणभर तिथेच त्याची वाट पाहत इकडून तिकडे फिरू लागलेली आणि तो मात्र तिथेच एका दगडामागे लपून तिला पाहत होता. क्षणभर तिला वाट पाहायला लावून उठून बाजूला आला आणि तिच्या मागे येत म्हणाला, thank God आलीस. मला माहिती होतं तू येशील. प्रेम आहे तर यावर तर लागणार होतंच, तो अगदी ब्राईट स्मितसह म्हणाला. त्याचा आवाज मागून आला तसं ती पटकन त्याच्या दिशेने वळली. हार्टबीट ही स्किप झालेलाच तिचा. हे पहा, प्रेमा वगैरेसाठी नाही आले हा मी समजावायला आले तुम्हाला. माझ्यामुळे का उगाच स्वतःचं लाईफ खराब करून घेत आहात तुम्ही?
तुम्ही इतके हँडसम आहात, माझ्यापेक्षा सुंदर आणि मॉडर्न मुलगी मिळेल तुम्हाला. आणि I think कदाचित तुमच्या लाईफमध्ये आताही असतीलच की मुली. मग माझ्यासारख्या साधारण आणि गावातल्या मुलीसाठी नका ना तुमचं अनमोल आयुष्य खराब करू. अवनी, माझं आयुष्य खराब होणार आहे हे तू कशावरून म्हणते आहेस? आणि याचा अर्थ हाच झाला की तू माझी काळजी करत आहेस. आणि समोरच्या व्यक्तीबद्दल वाटणारी काळजी ही सुद्धा एक प्रकारे प्रेमच असते, नाही का? कबूल कर ना, प्रेम आहे ते. का सारखे अमान्य करतेस? आहे तर आहे बोलावं, पुढचं मी पाहतो ना. तू फक्त हो म्हण. मला माहितीये तुला असं वाटतंय की तुझ्या मंगळाचा मला त्रास होईल, पण असं काहीही होणार नाहीये, बिलीव्ह मी. तुम्हाला ऐकायचंच नाहीये का माझं? प्रेमाने सांगा, रागाने सांगा, कसंच ऐकायचं नाहीये ना? नाही, तुम्हाला ऐकायचंच नाहीये तर मला वाटतं माझंच चुकलं इथं येऊन. जाऊ दे, मी निघतेच आहे. ती जायला निघाली तसा त्याने तिचा हात पकडला. अवनी थांब, प्लीज शांत हो. मी इथं तुझ्याशी बोलायला आलोय, भांडायला नाही आलोय यार. इकडे ये, इथं बसून बोलू, म्हणत तो तिला हाताला पकडून तिथं असलेल्या बाकड्याजवळ घेऊन आला. बस तर प्लीज. तो तिला अगदी केविलवाना चेहरा करून म्हणाला. तशी ती बसली आणि तोही तिच्या शेजारी काही अंतर ठेवून बसला. काही क्षण दोघातही शांतता होती. ती समोर खाली अस्ताला जाण्याची तयारी करत असलेल्या सूर्याकडे पाहत होती आणि तो तिच्या चिंताजनक चेहऱ्याकडे पाहत राहिलेला. काय विचार करते ही वेडी? का एवढं प्रेम करते आणि मला तिच्याबद्दल ओढ वाटली तर काय चुकतंय माझं? तो तिच्याकडेच एकटक पाहतोय असंच तिला न सांगताही भासत होतं आणि तिला त्याचं ते पाहणं आणखीन कॉन्शियस करत होतं. लवकर बोलणार आहात का आता? मला घरी वेळेत पोहोचायला हवं. रात्रीच्या जेवणाला उशीर होईल पुन्हा. अवनी, लिसन ना, तुम्ही प्लीज मला विसरा. हे असं काही नाही होऊ शकत आपल्यात. प्लीज समजून घ्या. इतके दिवस जीव तोडून तुम्हाला कळकळीने सांगते तरीही तुम्हाला समजत नाही का? का वागताय असं? प्रेम म्हणजे काय फक्त भेटणं नसतं. ती आताही तेच बोलली. बोलतानाही तिच्या हातांची अगदी अस्वस्थपणे चळवळ चाललेली. ती समोर पाहून त्याला बोलत होती आणि त्याला मात्र ते ऐकायचं नव्हतं. ते ऐकून त्याला वाईट वाटत होतं. त्याचं मनच मानत नव्हतं या गोष्टीला की तिला विसरायचं.
ते मला नाही माहीत आणि मला तुला विसरायलाही नाही जमणार. आणि हे माहीत असताना की तुझंही प्रेम आहे, मग तर नाहीच. नसतंच तुझं प्रेम तर सोडून गेलो असतोही मी. मी थांबवलंही असतं स्वतःला, पण अशा परिस्थितीत नाही जमत आहे मला. आता प्रेमच नाही असं तू बोलूच नकोस, नाही तर तू इथे आलीच नसतीस, हो ना? तो असं म्हणाला तसं तिने घट्ट डोळे मिटले आणि तिची मान वळवली. आता काय बोलावं तिचं तिलाच कळत नव्हतं. बरं ऐक ना, मंगळ असलेल्या मुलाशी लग्न केलं तर चालतं ना? त्याला नाही ना काही प्रॉब्लेम होत? आता हे तुम्हाला माहिती असेल ना, तरीही का विचारताय? अवनी, मी काल माझ्या मॉमला कॉल केला होता आणि मी तिला तुझ्याबद्दल बोललोय. काय? तुम्ही बोललात त्यांना? अरे बापरे, मग? हो, तिला तुझ्याबद्दल सगळं सांगितलंय मी, तुझ्या मंगळाचं वगैरेही. You know ती काय म्हणाली? काय? ए अवनी, तुला विश्वास नाही बसणार. तिच्याकडून मला कळलंय काल की मला सुद्धा मंगळ आहे. मग तर काही प्रॉब्लेम नाही ना तुला माझ्याशी लग्न करायला? तो असं काही बोलला आणि आता मात्र तिचा हार्टबीट स्किप झाला. काय? नाही नाही नाही, हे खोटं आहे. तुम्ही काहीही बोलताय आता. म्हणजे इतके दिवस तुम्हाला माहिती नव्हतं का? आता बोलताय हे? मला माहिती आहे तुम्ही हे मुद्दाम सांगताय ना मला. अरे यार, मी खरंच सांगतोय. तिला फोन लावून देऊ का? बोलतेस तिच्याशी? नाही नाही, मी काय बोलू त्यांच्याशी? ती एकदम घाबरली. तिच्याशी बोलून तरी तुला विश्वास होईल ना माझ्यावर? सांग ना, आताही प्रॉब्लेम आहे का तुला माझ्यावर असलेलं प्रेम स्वीकारायला? नाही, मला खरंच वाटत नाहीये. मला असंच वाटते की तुम्ही खोटं सांगताय. इतक्या दिवसात कधी नाही बोलला, आजच का बोलताय की मंगळ आहे? ती आताही नजर चुकवत बोलत होती. अरे बोलणार कसं होतो, मलाच माहिती नव्हतं हे. काल पहिल्यांदा कळलंय मला. इव्हन आमच्याकडे असलं काही कोणी मानत नाही. मला मंगळ असूनही मग विचार कर, त्यामुळे घरात कधी याची चर्चाच झाली नाही. तुम्ही खरंच बोलताय? खरंच? ती आता कुठे त्याच्याकडे पाहत बोलली. हो अवनी, मी खोटं का बोलेन? मग घ्या माझी शपथ, तुम्ही हे सगळं खरं सांगताय म्हणून. हां, म्हणजे म्हणजे काय करायचं मी? तो म्हणाला तशी ती त्याच्याकडे सरली आणि त्याचा हात तिच्या हाताने उचलून तिनं स्वतःच्या डोक्यावर ठेवला. घ्या माझी शपथ की हे तुम्ही खरं सांगताय आणि तुम्हाला कालच कळलंय.
ओके, तुझी शपथ अवनी, मी खरंच सांगतोय. कालच मला कळलं की मला मंगळ आहे. बघा हा, आता तुम्ही माझी शपथ घेतलीत. जर तुम्ही खोटं बोलला असेल ना तर मी मरून जाईन. हे अवनी, हे काय बोलते आहेस? हो, खोटी शपथ घेतली तर ज्याची शपथ घेतली तो माणूस मरतो. अरे यार, हे असं असतं काही? तू आधी सांगायचंस ना. अच्छा, म्हणजे तुम्ही माझी खोटी शपथ घेतलीत, बरोबर? नाही नाही, मी खोटं बोललो नाहीये. मी असं का करेन अवनी? तो घाबरून सावरून घेत म्हणाला. यार, ही अशी शब्दात का पकडते आहे? आधीच सांगायचं ना, मला वाटलं फक्त शपथ घ्यायची आहे. काय यार, तुमच्यासाठी प्रेम म्हणजे काय आहे मला माहीत नाही, पण आमच्यासाठी ते खूप खूप वेगळं असतं. तुम्ही शहरात वाढलेले, तुम्हाला कदाचित नाही कळणार आमचं हृदय. एकदा का एखाद्याला जीव लावला तर तो असा सहजासहजी काढता येत नाही त्याच्यातून, आणि म्हणून दूर राहत होते तुमच्यापासून. पण तुम्ही आहात की ऐकायचंच नाही. एवढंच लक्षात ठेवा, माझ्याशी कधीही खोटं बोलू नका, मला नाही सहन होणार. हे अवनी, असं कधीच नाही होणार. मी मॉमशी बोललोय, घरातल्यांशीही लवकरच बोलेन तुझ्याबद्दल, आणि तुझ्या बाबांशीही बोलायला लावेन, मग तर झालं. I promise you. लग्नाचीही काहीच घाई नाहीये मला, कारण माझे काही प्लॅन आहेत बिझनेसचे, पण फक्त तुझ्यासाठी थांबायला आवडेल. मग मी होकार समजू ना? त्याने अखेर पुन्हा विचारलं आणि ती अगदी शांत झाली. समोर सूर्याकडे पाहत होती अन हातांची अजूनही तिची चळवळ चाललेली आणि तिच्या डोळ्यांच्या पापण्यांचीही विनाकारण उघडझाप चालू होती. पण श्रावणी आहे ना तुमच्या आयुष्यात? नंबर तर तिलाही दिला होता तुम्ही. मंजिरी बोललेली मला, तीही तर गळ्यात पडते, मग तिच्याशी काय संबंध आहे?
ओ, ती ती अगं.
अगं मी तिला फक्त मैत्रीण मानतो. माझा नाही, मी विल्यमचा नंबर दिलेला तिला. मी काय वेडा आहे तिला नंबर द्यायला? आणि तशीही तीच उगाच आपली गळ्यात पडते आहे माझ्या. मला नाही वाटत तिच्याबद्दल काही फिलिंग. तुझी शपथ अवनी. अन मग तुम्ही एवढ्या शहरात राहता, एवढे हँडसम आहात, तिथं कोणी नाही भेटलं का? तिथेही भेटलीच असेल की एखादी. तरीही माझ्यात काय आहे असं? एखादी का म्हणून? 4 गर्लफ्रेंड झालेत माझ्या आत्तापर्यंत.
तो मोठ्यांदा हसला. काय शी, मला वाटलेलंच, चार चार गर्लफ्रेंड. ई, म्हणून नाही आवडत मला शहरातले लोक. जी कोणी दिसेल तिच्या प्रेमात पडतात. तुम्हीही असेच आहात, मग कशाला हवे मी? ती किंचित रागात उठून दूर जाऊन हाताची घडी घालून बोलत होती. तसा तो हसत उठला आणि तिच्या जवळ गेला.
ओहो अवनी.
How cute you are. जळते आहेस ना? मला काही गरज नाही जळायची, पण जे चूक आहे ते चूकच आहे. तुमच्या शहरात चालत असेल असं, पण आमच्या गावाकडे नाही चालत, कळलं ना? ओके ओके बाबा. काय आहे अवनी, त्यांचं माझ्यावर प्रेम होतं, पण माझ्यावर म्हणजे माझ्या पैशावर होतं हे मला नंतर कळालं आणि त्यामुळेच मी स्वतः त्यांच्याशी ब्रेकअप केलं. राहता राहिला प्रश्न तुझा, तर एव्हाना तुझा स्वभाव मला तसा कधी वाटलाच नाही. मदत म्हणून दिलेले पैसे जी मुलगी माघारी द्यायला येते ती माझ्या पैशांवर कधी डोळा ठेवू शकत नाही, एवढं मी खात्रीने सांगू शकतो. आणि जी मी स्वतः एवढं मागं लागलो असून फक्त मला काही होऊ नये म्हणून नकार देते, तिचंच खरं प्रेमही असू शकतं, नाही का? मग मी कसं दूर जाऊन देईल अशा मुलीला, सांग ना. त्याच्या आवाजात झालेला तो बदल तिलाही जाणवला आणि तिच्या रोमरोमातून बस त्याचे हे शब्द ऐकून शहारा उमटून गेला. मला निघायला हवं, उशीर होतोय. ती वाऱ्यावर भुरभुरणारे केस कानामागे सारत म्हणाली आणि वळली. तसा त्याने तिच्यासमोर हात आडवा पकडला आणि तिला अडवलं. एक मिनिट, असं नाही जाता येणार आहे तुला. माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलंयस तू अवनी. मला कधी फसवणार नाहीत ना तुम्ही? कधी सोडून तर नाही ना जाणार?
कधीचा सतावणारा प्रश्न अखेर तिने त्याला विचारला.
कधीच नाही. I promise you Avni, तू माझं पहिलं आणि शेवटचं प्रेम असशील. बाबा वाट पाहत असतील, मिळते. तिच्या चेहऱ्यावर अशी लाली पसरलेली की बस, जणू मावळत्या सूर्याची ती थोडी लाली तिच्या गालांवरही पसरलेली. ती तशीच घरी जायला धावत निघाली. ए अवनी, अवनी थांब, अगं जाशील तू घरी, सोबत निघूया ना आपण. आता एकटी निघू नकोस, लेट होईल. अवनी. क्षितिज तिच्या मागोमाग धावला. तिच्या बॉडी लँग्वेजमध्ये एकाएकी कमालीचा उत्साह भरलेला दिसत होता. भराभरा पायऱ्या उतरत होती ती आणि चेहऱ्यावर प्रचंड ब्लश होतं. त्यालाही न सांगताच तिचं प्रेमात असणं कळत होतं. तोही गालात स्मित घेऊन धावत तिच्या मागोमाग निघालेला. तिचा वेग एक क्षणाला गाठत तिच्यासोबत पायऱ्या उतरू लागलेला. आजचा पार्ट इथंच संपलाय.
तिनं आपलं प्रेम कबूल करावं म्हणून क्षितिज चक्क खोटं बोललाय मंगळ असल्याचं. आता काय होईल? अवनीला हे पुढं कधी ना कधीतरी कळेलच ना. त्याचा काही विपरीत परिणाम तर नाही ना होणार? ऑलरेडी तिला खोटं बोललेलं आवडत नाहीये. बघूया काय होतंय पुढील काही भागामध्ये. कथा आवडते ना? कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.